झाडाला पाणी घालते, लय दिवस झालं पाणी नाही घातलं. सगळीकडे लक्ष द्यावं लागतं चकुलीची मम्मी. हा का नाही का नाही? दीदीने आपला चांगला रोड धुतला, मग आता काम माझ्याकडे, झाडाला कुंड्याला पाणी घालायचं. तिचा हात पोचत नाही ना वर कुंडीला, वर आहेत ना त्या. आणि पाईपानी सोडलं ना खाली पाणी येतं भिताडात वगळतं, मग मातीचं कुंडीतलं माती आहे ना ती मग अशी वगळते अशी, त्यामुळे थोडं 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 पाणी कसं यायला लागलं. त्यांच्या जवळची टावेल चांगले असतात हा.
हा, चांगलं असतात.
हा
काय मी त्या दिवशी तीन घेतले.
होय.
हम्म. लाडू आता माझ्या मारायला संध्याकाळी.
हा
गार वाटेल त्याला. अगं या वल्ल्याने बेंडकं पळतात, दुसरं काय नाही.
काय पाहताय?
बेंडक्या राहतात.
हो का?
म्हणजे काय?
तर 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 अशा येतात तिकडून, टन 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 अशा. तिकडं वल्ल दिसेल ना तिकडं पळतात टन टन टन, त्यांना गरम होतं ना.
बीड बीड. हा, जिन्यातून आत बाहेर येते पण बाहेरून आत जाते.
हा, त्यांची कातडी.
आणि संध्याकाळच्या ना पुन्हा आतमध्ये जायला घुसते.
हा, त्यांची कातडी ती ही असते ना, त्यांना गरम होतं पाण्यात.
पुन्हा संध्याकाळी येतात, पुन्हा संध्याकाळी अजून. तर काय नाही, मग अशी आलो ऑर्डर देऊन पाच वाजता, चार वाजता दोन तीन जणांची ऑर्डर होती, पापड होते, सांडगे होते ताई साहेबांचे, ते देऊन आलो. तर आज काही नाही, आता आता घरं झाडून घ्यायच्यात, पण आधी मला झाडाला पाणी घालावं.
आणि ते गोशी काकून मला दळण आणायला लावलंय ना, कुठून?
हा, ती पापडाची डाळ टाकायची, उडदाची डाळ टाकायची इथंच कुठं तर.
कुठं?
आणि मग आणायची. दीदी दीदीकडं काम असतं ते दळणं आणायची का नाही दीदी?
मला पैसे पण देत नाहीत,
सायकल हा देत ना कुल्फी खायला पैसे दिले ना, किती खोटं बोलते.
पगार देत नाहीत माझं.
हा दीदीची आज पगार करायची हा? काय आज दीदीची पगार बघू किती होती ती.
खरं कर.
हो बघू बघू करूया. आणि रोज माझ्याकडून पैसे खायला नाही तर ती कट करणार आहे मी.
हा
बिस्किटचे पुडे कुठे काय कुरकुरे खा काय कर, त्यातनं वजा करून तुझी पेमेंट किती राहील झिरो माझ्याकडं देईल मी. हा हा का?
हा आधी बापून दिलेलं हजार दे आणि गोटीच्या आजीन दिलेले पैसे माझे, तुझे नाही,
ओई बापू कोणाचे आहेत? माझेच आहेत, माझे पप्पा आहेत.
तुझं बारशी.
झालं झाडाला पाणी घालून, झाडाच्या कुंड्यात धुवायच्या होत्या, पण आता काय व्होल्टेज दिदीने बोर चालू करून करून बोर काय चालू होईना. आता खाली घेऊन कुंड्या एके दिवशी धुवायच्यात. आज काय नव्हतं, आज सुट्टी होती, उद्या बी सुट्टी. आता मटेरियल बनवलेला ऑर्डरी करून द्यायच्यात एक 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 जणाचे.
इकडनं जा,
इकडे आपल्या मोगऱ्याला पाणी होतं इकडे.
तिकडनं नको जाऊ,
तर हे आमचा मोगरा स्टॉप करून मग व्हिडिओ चालू करा.
रस्ता आम्ही हे केलाय,
तर बघा हे मोगऱ्याचं झाड आहे आमचं छानपैकी, फुलं पण आलेत त्याला.
त्याला फुलं आल्यात.
आणि इथं मेथी लावलेली आहे का नाही तिला, तर छान मेथी हम्म मीच लावली, दिदीने लावली.
हम्म कोण लावली? मीच लावली.
ही कोरपड आहे आमची, कोरपडला सुद्धा पाणी नाही म्हणून कोरपड वाळून चालली.
मम्मी तिथं किती कोरफड आहे?
आणि हे आमचा कढीपत्ता, कढीपत्ता कढीपत्ता मला भरपूर लागतो वरणात, भाजीत, प्रत्येक भाजीला मी कढीपत्ता टाकते. म्हणून मी झाडच लावलं, ते छान आलेलं झाड. आपलं हॉटेल होतं ना, हॉटेलच्या समोर बाईने लावलं होतं, तर ते मी उपटून आणलं तिथून आणि इथं लावलं. पालक पण आहे छान. तिला आमच्या पालकपुऱ्या आवडतात, कधी मध्ये पालकपुऱ्या करायला. आणि इथं आणि इथं वांग्याचं झाड आहे, वांगे पण आले.
मग इथं फुलं आली ते चांगली तोडून नेले.
तुम्हाला वांग दाखवू का? थांबा एकच मिनिट. इथं जवळ आहे का बाई?
वांग नाहीये मम्मी, ग बस.
हो दिसलं का?
हम्म, आलं आलं.
आहे का वांग आहे. आणि इकडं हा भोपळा आहे.
ते भोपळा आहे का? आणि मला म्हणली काकडी आहे.
हा, आणि काकडी पुढे, काकडी पण आहे की. काकडी आहे, भोपळा आहे का, पुन्हा वांग्याचं झाड आहे, कढीपत्ता आहे, मिरचीची झाडं लावली आहेत. थोडं थोडं आपलं औषध बिवषध न.